नमस्कार. शेखर 64च्या या भागामध्ये आपल्या सगळ्यांचं मनापासून स्वागत. आपला आजचा विषय India coffee house. India coffee house हे नाव ऐकायला फार बरं वाटतं की नाही? नाही म्हणजे वीर सावरकर सिनेमाचा सध्याचा जमाना आहे म्हणून नाही मला हे नाव आठवलं, कारण मी काही इतर देशातले इंडिया कॉफी हाऊस पाहिलेले नाहीत. पण इंडिया कॉफी हाऊस हे आत्ता नाव आठवायचं कारण म्हणजे 28-29 मार्च हे 2 दिवस माझी इंदूरला व्याख्यानं होती आणि त्यामुळे 27 मार्चपासूनच मी तिथे गेलो होतो. आणि 27 मार्चला रात्री सराफामध्ये फिरल्यानंतर सहज असं वाटलं, ठरलं मी आणि आयोजकांचं मिळून की दुसऱ्या दिवशी ब्रेकफास्टला इंडिया कॉफी हाऊसमध्ये जाऊ, कारण माझ्या डोळ्यापुढे इंदूरच्या इंडिया कॉफी हाऊसचं गणित काहीतरी वेगळं होतं. तिथे पोचल्यानंतर आयोजक म्हणले, इंडिया कॉफी हाऊस पूर्वी इंदूरमध्ये 2 होती, आता एकच राहिलं आहे आणि हे सगळ्यात मोठं आहे. पण खरोखर तिथे गेलो हे फार बरं झालं. इंदूरसारख्या शहरामध्ये, शहराच्या मध्यवर्ती भागामध्ये, प्रचंड मोठ्या झाडांच्या सावलीमध्ये फार मोठं पार्किंग असलेलं असं एखादं सरकारी इंडिया कॉफी हाऊस असू शकतं, कारण इंडिया कॉफी हाऊस सरकारचं असतं, त्याच्यावर विश्वास बसू शकतो का? पण ते तसं आहे. मला इंडिया कॉफी हाऊस याचं गणित एका वेगळ्याच कारणाकरता आवडतं. एक तर राज कपूरचं सिनेमे पाहिल्यासारखं वाटतं, तेवढाच माझ्या पिढीचा त्याच्याशी संबंध. दुसरं, इंडिया कॉफी हाऊस याचं गणित एक वेगळं आहे, कल्चर एक वेगळं आहे. म्हणजे खरं सांगायचं म्हणजे इंडिया कॉफी हाऊसची चर्चा उत्तर भारतात जास्त आहे, त्या मानाने मध्य उत्तर किंवा मध्य भारतात किंवा पश्चिम भारतात नाही, अगदी इंदूरमध्ये असलं तरी. आज हे सांगायचं कारण असं की इंडिया कॉफी हाऊस म्हटलं की आपल्याला दिल्ली आठवतं, इंडिया कॉफी हाऊस म्हटलं की आपल्याला चंदीगड आठवतं, इंडिया कॉफी हाऊस म्हटलं की अगदी खरं सांगायचं म्हणजे आपल्याला शिमला आठवतं. पण लक्षात घेण्याजोगी गोष्ट आहे बरं का, आपल्या देशातलं पहिलं इंडिया कॉफी हाऊस जबलपूरला म्हणजे मध्य प्रदेशात सुरू झालंय. ते मोठी लाकडी टेबलं, त्या उंच उंच खुर्च्या, ते छानपैकी पांढऱ्या युनिफॉर्ममध्ये, मध्ये लाल पट्टा आणि वर लाल टोपी आणि त्याच्यावरती मोठा बिल्ला असे असलेले वेटर, ते जुन्या पद्धतीचे पांढरे कप, त्याच्यामध्ये मिळणारी कॉफी आणि कटलेट, आमलेट असासारखे अगदी मोजकेच मिळणारे पदार्थ. आणि हल्लीची तरुण पिढी जे CCDमध्ये करते की ते कॉफी पिण्यापेक्षा सुद्धा एकमेकांना पाहण्यासाठी जास्त वेळ CCDमध्ये बसतात, तसं एकमेकांचे विचार ऐकण्यासाठी, खरं सांगायचं म्हणजे कंपूशाहीसाठी बसण्याची जागा म्हणजे इंडिया कॉफी हाऊस.
दिसायला ते हॉटेल होतं, पण प्रत्यक्षामध्ये तथाकथित विचारवंत, तथाकथित म्हणण्याचं कारण असं की आता त्या विचारवंतांना पूरक अशी राजकारणाची सद्दी आपल्या देशात राहिलेली नाही. म्हणजे एका अर्थी असं म्हणता येईल की राहण्याची जागा दिल्लीमध्ये ल्युटन असणं आणि त्या ल्युटनवाल्या मंडळींनी इंडिया कॉफी हाऊसमध्ये बसणं असा गमतीचा विचार करता येईल बरं का. म्हणजे अगदी साधं उदाहरण सांगायचं झालं तर जे तथाकथित डाव्या विचारांचे होते, कारण हल्ली डावे आणि उजवेमध्ये काय फरक राहिला आणि नेमकं काय असतं मला माहिती नाही आणि ते तुम्हालाही माहिती नाही, पण जे तथाकथित डावे विचारवंत होते की ना धड ते काँग्रेसच्या बरोबर होते ना ते साहजिकपणाने त्यावेळचा जनसंघ आणि आताच्या भाजपला पाठिंबा देऊ शकत होते, ते संध्याकाळच्या वेळामध्ये कॉफीच्या कपावर कप रिचवत बसत, तिथे चर्चा करत असत. म्हणजे एकंदरीतच जे स्थान दिल्लीच्या शैक्षणिक क्षेत्रामध्ये JNUला, ते दिल्लीच्या वैचारिक वातावरणातलं स्थान इंडिया कॉफी हाऊसला. हे मी कुठच्याही प्रकारच्या विनोदानं किंवा हेटाळणीनं पाहत म्हणत नाहीये. एका अर्थानं इंडिया कॉफी हाऊसनं आपल्या देशाला एक पंतप्रधान दिला आहे हे नाकारता येत नाही. इंदर कुमार गुजराल हे नाव या इंडिया कॉफी हाऊसमधल्या बैठकीतनं पुढे आलं. त्यानंतरच्या काळामध्ये ते आपले बरेच वर्ष रशियन राजदूत झाले आणि नंतर काँग्रेस प्रणित एका किंवा काँग्रेसनं पाठिंबा दिलेल्या एका सरकारचे HD Deve Gowda नंतरच्या काळात काही महिने इंदरकुमार गुजराल हे आपले पंतप्रधान होते. म्हणजे आपल्या राजकीय विचारसरणीच्या विश्वामध्ये या इंडिया कॉफी हाऊसला किती महत्त्व आहे हे लक्षात घ्या. पण खरं सांगू का, इंडिया कॉफी हाऊसची ही जी राजकीय पार्श्वभूमी आहे ही दिल्लीच्या वातावरणामध्ये आहे, पण चंदीगडमध्ये इंडिया कॉफी हाऊस आहे. पण खरं सांगायचं म्हणजे चंदीगडला इतर धाब्यांचंच प्रस्थ इतकं आहे की तिथे इंडिया कॉफी हाऊस हे शोधावं लागतं. तो इंडिया कॉफी हाऊस चंदीगडमध्ये गमतीचं गोष्ट अशी आहे की सेक्टर 17 मधल्या बाजारपेठेमध्ये आहे आणि त्याच्या दोन बाजूला दोन वेगवेगळे अत्यंत सुंदर टेक्स्टाईल आणि रेडीमेड गार्मेंटची दुकानं आहेत. त्यामुळे चंदीगडचं इंडिया कॉफी हाऊस हे खरं सांगायचं म्हणजे तिथला माहोल, तिथलं वातावरण, तिथला प्रभाव याच्यापेक्षा सुद्धा ज्यांची खरेदी संपलेली नाही अशा बायकांचे नवरे आणि म्हातारे सासरे किंवा घरातली वृद्ध माणसं यांनी कॉफी प्यायची जागा म्हणजे चंदीगडचं इंडिया कॉफी हाऊस आहे. पण जुना रुबाब, जुना आप, जुना माहोल, याला माहोल हाच शब्द आहे, वातावरण या शब्दामध्ये ती मजा नाही. असं म्हणजे सिमलाचं इंडिया कॉफी हाऊस मॉल रोडवरचं. पुष्कळ फिरावं, भर दुपारी 12 वाजता सुद्धा थोडंसं नाही म्हणलं तरी सावट असावं. नोव्हेंबर डिसेंबर असेल तर त्यात थोडे गार वारे असावेत. अशा वेळेला आपल्या मफलर आणि स्वेटरला विश्रांती द्यायची असेल, खरं म्हणजे थकलेल्या पायाला द्यायची असेल तर इंडिया कॉफी हाऊस. तिथे आत शिरल्यापासून तो जो काही कॉफीचा वास येतो ना, तुम्ही कॉफी लव्हर असा किंवा नसा, तुम्हाला मोह होतो, बाकी काही नाही तरी शेअर करावं म्हणून.
फक्त गंमत इतकीच होते की तुम्ही त्या कॉफीच्या प्रेमात असता त्यावेळेला शेजारचा मनुष्य व्हेज कटलेट विथ ब्रेड मागवतो आणि समोरच्या टेबलावरचा आमलेट मागवतो. मग हे तीनही पदार्थ लागोपाठ तीन वेटर घेऊन येतात आणि त्या तिघांचा जो वास सुटतो त्याला इंडिया कॉफी हाऊस असं म्हणतात, असं मी गमतीने म्हणतो. पण खरंच इंडिया कॉफी हाऊस ही भारताच्या इतिहासामध्ये केवळ आणि केवळ फक्त खाण्याची जागा, एक रेस्टॉरंट असं होतं? तसं नाही. म्हणजे जसं शांतिनिकेतन हे रवींद्रनाथांसाठी गाजलं, पण त्याहीपेक्षा सुद्धा व्यंगचित्रमध्ये पु ल देशपांडे वर्णन करतात तसं शांतिनिकेतन रवींद्रनाथांच्या नंतरच्या काळातही लोकांना आकर्षित करत राहिलं, कारण ही कल्पनाच आवडली की वर्गात बसायच्या ऐवजी खुल्या मैदानात झाडाखाली बसलं तर. हे असं एका वेगळ्या पद्धतीचं, थोडंसं देशाबाहेरच्या विचारसरणीला वाहिलेलं, अशा विचारवंतांच्या बैठकातनं इंडिया कॉफी हाऊसला ग्लॅमर आलं का? आणि ते आलं असावं. मला तर फार वाटतं की इंडिया कॉफी हाऊस याचं गणित जे सरकारात नाहीत पण सरकारशी लागेबांधे ठेवून येत अशांची जागा होती का? मग ते केवळ स्वकीयांचं सरकार आणि स्वकीयांचे विरोधक अशातला गणित नाहीये. ब्रिटिश सरकारच्या उत्तरार्धाच्या काळामध्येही सरकारच्या वतीनं काम करणारे किंवा सरकारच्या वतीनं माहिती आणि मतप्रदर्शन गोळा करणाऱ्यांची जागा म्हणजे इंडिया कॉफी हाऊस होतं का? खोटं वाटतं का? 22 जून 1897 हा मराठी सिनेमा डोळ्यासमोर आणा. त्याच्यामधल्या काही शॉर्ट्समध्ये दिसणारं हॉटेल्स हे इंडिया कॉफी हाऊसचं मूळ रूप आहे. करा विचार. अशी जी गणितं असतात, त्यामुळे मी एखाद्या वेळेला म्हटलं ना की दिसायला ते रेस्टॉरंट आहे, आज त्याचा मोठा बोलबाला नाही, पूर्वीसारखा तो स्टेटस सिम्बॉल नाही, पण ज्यांना माझ्यासारखं 60च्या पुढचं वय आहे किंवा ज्यांना यांना त्या स्वरूपामध्ये भारताच्या इतिहासातल्या सामाजिक आणि राजकीय वातावरणाचे निदान त्या त्या काळाचे current, cross current, under current हे आपलं मराठीत सांगितलं, खऱ्या मराठीमध्ये त्याला प्रवाह, अंतर्प्रवाह आणि विरुद्ध प्रवाह असं म्हणतात, याची कल्पना आहे, ती गणित असतात. या वैचारिक देवाणघेवाणीला चहा चीप वाटत असावा आणि म्हणून कॉफी घेतात का? कारण त्या काळात कॉफी हे स्टेटस सिम्बॉल होतं. सिगरेट आणि वाईनसारखं घुटक्या घुटक्यानं पितात त्याला कॉफी म्हणतात. चहा कसा सर्वसामान्यांसारखा असतो, उकालापासून मसालापर्यंत. कॉफी तशी नसते. मग अशा एका विशिष्ट वैचारिक पातळीच्या पलीकडे असलेले, निष्कारण तसं स्वतःला समजणारे, जगाला अगम्य अशा भाषेत बोलणारे, यांना खिशाला परवडेल अशी एक वस्तू म्हणून कॉफी म्हटलं तर स्टेटस खिशाचंही आणि मनाचंही, म्हणून इंडिया कॉफी हाऊस असतं का?
कारण खरं सांगायचं म्हणजे कोणत्याही स्वतंत्र लोकशाहीच्या राज्यामध्ये प्रसारमाध्यमांनी आणि विशेषतः सामाजिक समाज माध्यमांनी, ज्याला आपण सोशल मीडिया म्हणतो, त्यांनी या इंडिया कॉफी हाऊसची भूमिका बजावायची असते का? ते बजावत नाहीत. म्हणून काही समांतर इंडिया कॉफी हाऊसेस शिकावी लागतात का? निमित्त झालं इंदूरचं, गेलो एकदाच, पण तेव्हापासून आजपर्यंत डोक्यामध्ये हा विषय घोळत राहिला आणि सहज शेखर ६४मध्ये हे गणित आलं. पण इंडिया कॉफी हाऊसचं खरं वैशिष्ट्य सांगू का? बाकी काही असो, जर ते इंडिया कॉफी हाऊस कोर्टाच्या जवळपास असेल, एखाद्या लायब्ररीच्या जवळपास असेल, ते जर एखाद्या युनिव्हर्सिटीच्या आजूबाजूला असेल आणि तुमच्याकडे वेळ असेल आणि आपल्या नेहमीच्या ठरलेल्या पठडीच्या बाहेर जाऊन निदान ऐकायची तयारी असेल, तर अलीकडच्या काळात सुरू असलेले अत्यंत सुंदर आशयघन सिनेमे, जरा वादग्रस्त वाटली तरी काहीतरी कंटेंट मुळातनं वाचावे अशी पुस्तकं, यांचा जर माहिती गुगलच्या पलीकडे जाऊन मिळवायची असेल तर इंडिया कॉफी हाऊस आजही उपयोगी पडतं एवढं नक्की. इंदूरच्या इंडिया कॉफी हाऊसनं अशीच 3 पुस्तकं मला सुचवली. बघूया, जमलं तर शेखर ६४चा एखादा भाग त्या 3 पुस्तकांपर्यंत करू. तोपर्यंत इंडिया कॉफी हाऊस, शेखर ६४.